कोनाळ पंचायत समिती मतदारसंघातील निवडणूक प्रचाराने आता वादग्रस्त वळण घेतल्याचे चित्र असून अपक्ष उमेदवार साक्षी देसाई आणि शिवसेना शिंदे कार्यकर्ते राजेंद्र निंबाळकर यांनी एकमेकांविरोधात गंभीर तक्रारी दाखल केल्या आहेत. यामुळे मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तक्रार दाखल करत साक्षी देसाई यांनी आरोप केला आहे की प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या नातेवाईकांनी आणि समर्थकांनी त्यांना अडवून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. तसेच आमच्या विरोधात निवडणूक लढवण्याची हिंमत कशी झाली असे म्हणत जीवे मारण्याची धमकी दिली. तर दुसरीकडे राजेंद्र निंबाळकर यांनी प्रतितक्रार करत देसाई यांच्या ताफ्यातील गाडीत बेकायदेशीर वस्तू असल्याचा संशय व्यक्त केला आहे. तसेच देसाई यांचे पती सरकारी नोकरीत पाटबंधारे विभागात शाखा अभियंता पदावर असूनही नियमांचे उल्लंघन करून प्रचारात सक्रिय असल्याचा दावा निंबाळकर यांनी केला आहे. या परस्पर विरोधी तक्रारींमुळे कोनाळ मतदारसंघात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून आता पोलीस आणि निवडणूक प्रशासन या प्रकरणाची नेमकी काय शहानिशा करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
विषय.
काहीतरी कोणतरी बोललं ऐका घेतात ना, सांगता रे आमचे हे ते असतलेच ना कोण ना कोण.
तुम्ही खंय आता खाली जावता का?
खंयचा
तुम्ही खंय खाली जावता का?
हॅलो,
आम्ही आता पाठलागच करतो काय, गाडी ठेवले जातात देणार
खंय गेला तो?
ऐका तरी, वायच गाडी पाटकडे घ्या, तेंका मी सोडतोय.
देणार गाडीवर, हय देणार गाडी आता आमचं
हॅलो
नाही, स्वप्नीला गाडी पाटकडे पुढे घेऊ सांगा.
आता ताका भायरच सरा ह्या सांगता
हॅलो, ना मग तो
ह्या सोडा, ह्या सोडा, तेंका जा.
ही गाडी कोणाच्या नावावर?
ओके.
तेंकाच संदीप.
कोणाचे
आमचो त्रास काय हा तो मागीर दाखोवया न्हय आता आजपासून.
बरोबर ना, त्रास दितच ना मी आता तर खरंच देऊ आता.
खरोच त्रास आहा तो दाखोवया. ही दुसरी टायम हा.
प्रत्येक वेळी आमकां त्रास जाले, हेणी सुद्दां त्रास दिले, खूब त्रास दिल्ले आहा.
नाही नाही नाही, तसं तसं नाही, तसं तसं नाही, तसं नाही. बघ लक्षात घे.
कोणी माझो काय विषय?
नाही नाही नाही, ऐक सांगतो, गेल्या वेळी पालकमंत्र्याक थंयसर तोंडार जावन सांगितलें न्ही
नंबर एक आहे.
हय हय
काय ठेकेदार त्रास करता म्हण.
बरं,
कोण ठेकेदार म्हण तिसऱ्या वेळाक सांगितलें न्ही, निंबाळकर ठेकेदार म्हणा. आणि ह्या कालचा परत कळ्ळा ना.
हय तेंचे
मागीर आतां त्रास काय आहा न्हू तो आमी दाखयतलो.
पालकमंत्री म्हणाले जशी आई तशी मुलगी आहे ती, काय उपयोग नाही म्हणाले, ह्या भाषेत बोलले.
एवढंच सांगलं, आर्ग्युमेंट करू नको म्हणून सांगलेलं.
हां आणि तेका सांग संदीपा, कळ्ळें ना, नोकरी जावची पाळी येतली. तेणे सांगलाच म्हाका कुठं गावला की मला द्या म्हणून, मला माझं ऐकलेलं नाही, धोक्यात गेला.
तेवढा सोपं नाही राणे फॅमिलीवर सतत. आम्ही इलेक्शन खूप लढलो,
आमका नथिंग आमकां काय पडला ना, सुरेश भाईचे FIR दाखल केल्ले म्हणून
केसीस घेतले आम्ही. सुरेश भाईचे FIR दाखल केली आम्ही रातचो. काय वाटलं तुम्ही बारीक होतात ते.
आमी आपले पडा ते पाड धंदो म्हणून करून दितो तर तुमी लोकांक जाता.
हा, पण धंद्यार सुद्धा इले, हे सुद्धा इले, कितके टॉलरेट करतले तेंका?
हय हय.
एक सीमा हा ना तेची बाबा, काय ते थांबायची.
आता तूं या पूर्ण चौकशी लायते ग्रामपंचायत चौकशी कशी असं दाखवता आमी आता.
काय होता कडक पाड आम्ही घबरवू.
दडपशाही कशी, किती दडपशाही पक्षाच्या जीवार आज हकालपट्टी झाली.
एक काम कर ना, हेंका बोलय ना निवडणूक अधिकाऱ्यांका.
कोण आसा दुसरो?
ना आसा न्हू उमेदवार आहा ना.
उमेदवार आमचो गाडी गाडी तेजी
आनी
गाडी
हा.
उमेदवार हा गाडी येणार न्हू परमिशन.
आनी परमिशन खंय गाडयेची?
परमिशन उमेदवार गाडी.
आनी गाडी कोणाच्या नांवार आहा?
आणि गाडी हेच्या तेच्या नांवार आहा ना.
तेंचे ना नवऱ्याच्या.
ओके, व्हेरी गुड.
हय.
बोल.
बरोबर. गाडी गव्हर्मेंट सर्वंटाच्या नांवार आहा न्हू.
हय, विशय सोंपलो.
पेमेंट अडवून ठेवणार प्रत्येक वेळी त्रास आणि खाती.
नमस्कार सर्व उपस्थित पत्रकार बंधू, तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते. आज सर्वांना म्हणजे तातडीची तुमची म्हणजे कालच मी मेसेज टाकला होता, तुम्हा सर्वांना कळवण्यात आलं की एक प्रेस घ्यायची आहे म्हणून. तर याची खरं तर एवढी तातडीची घेण्यामागचं कारण म्हणजे आता होऊ घातलेल्या 2026च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासंदर्भात मी सौ साक्षी संदीप देसाई कोनाळ पंचायत समिती मतदारसंघातून फॉर्म भरलेला आहे, म्हणजे उमेदवारी दाखल केलेली आहे, अपक्ष म्हणून केलेली आहे. आणि फॉर्म दाखल केल्यानंतर मला पक्षाकडून वैयक्तिकरित्या कुठलाही अर्ज मागे घेण्यासाठी मला वैयक्तिकरित्या कुठलाही फोन आला नव्हता किंवा कोणी माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं नाही की तुम्ही अर्ज मागे घ्या म्हणून. त्यामुळे मी ही निवडणूक एकदम खेळीमेळीच्या वातावरणात अशी लढायचं ठरवलं होतं. आणि त्याप्रकारे म्हणजे आम्हाला 2 दिवसापूर्वी मला चिन्ह मिळालं, छत्री हे चिन्ह आहे आणि ते मला मिळालं. त्यानंतर आम्ही प्रचाराला सुरुवात केली. प्रचाराला म्हणण्यापेक्षा आम्ही गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली. आमच्या प्रचाराला अजून तशी सुरुवात झालेली नाही आहे. तर हे म्हणजे ह्या गाठीभेटी घेत असताना काल खरं सांगायचं तर दोडामार्ग तालुक्याच्या राजकीय ह्याला म्हणजे राजकीय संस्कृतीला काळीमा फासणारी आणि हुकुमशाहीसारखी अशी एक गोष्ट घडलेली आहे की मी आमचं एक मूळ ख्रिश्चनवाडी इथे एक गाठीभेटी घेण्यासाठी म्हणून मी माझे सहकारी होते दोघेजणं, आम्ही तिथे गेलो होतो. 10-15 मिनिटात आमचे बोलणं झालं आणि आम्ही बाहेर पडलो. तर तिथे एक अरुंद रोड होता, तर त्या अरुंद रस्त्यावर समोरून काही व्यक्ती आल्या आणि आमची गाडी तिथे अडवली आणि तिथे सांगितलं की आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, मी माझ्याबरोबर प्रवीण गवस होते, त्यांनी त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही गाडी मागे घ्या, मी पण थोडी घेतो, म्हणजे दोघांना पण जायला बरं पडेल. तर त्यांनी सांगितलं की गाडी मागे घेऊ शकत नाही. त्यानंतर समोरील व्यक्तीने खूप म्हणजे अर्वाच्य भाषेत ते बोलले, त्यानंतर शिवीगाळ दिली. त्यानंतर प्रवीण गवसांना मी जरा सांगितलं की तुम्ही जरा शांततेत घ्या, कारण आचारसंहिता असल्यामुळे उगाच आपल्यावर कुठलंही डाग लागायला नको. त्यानंतर तसं झाल्यानंतर ते राहिले शांत आणि त्यांना नंतर ते नंतर बाहेर गेले. त्यांना स्वप्नील देसाई माझ्याबरोबर होते, त्यांनी बोलवलं, बाहेर गेले. स्वप्नील देसाई आले माझ्याबरोबर आणि नंतर गाडीतून चौघेजणं उतरले. उतरल्यानंतर स्वप्नील देसाईबरोबर त्यांची बाचाबाची सुरू झाली आणि तिथे 15 ते 20 मिनिट मी गाडीत बसूनच होते आणि मी पण खूप घाबरले होते, कारण त्यांचं बोलणं काय होतं ते मला सगळं ऐकायला येत होतं आणि माझ्यावर भरपूर प्रेशर येत होतं. गाडीत मी एकटी असल्यामुळे मी पण हतबल झाले होते, काय करू मला काही सुचत नव्हतं. मला त्यानंतर प्रवीण बॉसांनी फोन केला की मॅडम मी एक माणूस पाठवतोय, त्याच्यासोबत तुम्ही या गाडीतून उतरा आणि या. मी म्हटलं मी कशी उतरू, मागे आहे. ते म्हणाले फक्त तुम्ही गाडीतून उतरा आणि मागे या, तो माणूस येऊन तुम्हाला घेऊन जाईल. त्यानंतर मी उतरले आणि गेले. तशीच एक व्यक्ती आली, त्यांनी त्यांच्या घरापर्यंत मला घेऊन गेले. तिथे मी एक 15-20 मिनटं तिथे मी थांबले आणि त्यानंतर मग त्याच व्यक्तीने मला एक अरुंद रस्ता होता, म्हणजे पाणंद तसे, त्या रस्त्याने ते मला मुख्य रस्ता जो आहे मुळचा तिथे नेऊन त्यांनी मला सोडलं. आणि नंतर मग आम्ही स्वप्नील देसाई आले, त्यांच्या गाडीत मी बसले आणि त्यांनी मला नंतर घेऊन भेडशीला, म्हणजे माझी इथे मुलं आणि मी राहतो आता सध्या, तिथे आम्ही आलो. आणि आम्ही घरी येईपर्यंत माझ्या गाडीचा पाठलाग अपोजिटचे जे उमेदवार होते त्यांचे कार्यकर्ते होते, ते माझ्या गाडीचा पाठलाग करत होते. मी घरात गेल्यानंतर ते मग जायला निघाले. आणि मला असं सांगायचं आहे की मी खरं तर अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि प्रचाराला आताच कालपासूनच अशी सुरुवात, म्हणजे गाठीभेटीला सुरुवात झाली. काल थोडंसं आम्ही जाऊन भेटलो काही जणांना, पण आजचा माझा पूर्ण दिवस इथे गेलेला आहे. ही जी निवडणूक आहे ना ती सामान्य कार्यकर्त्यांची राहिलेली नाही आहे. ही आता कशी लोकशाही नाहीच असं म्हणावं लागेल, कारण दडपशाही झालेली आहे, दादागिरीची भाषा वापरली जाते, मारहाण करण्याची भाषा वापरली जाते. त्यामुळे मला पण आता कुठेतरी भीती वाटते की मी आता प्रचाराला बाहेर कशी पडू, म्हणजे विचार करावा लागतो की मी गेल्यानंतर की समोर कोण असतील, काय होईल माझ्या बाबतीत, माझी मुलं पण घरी असतात, सासू सासरे आहेत, सगळ्यांचा मला विचार करावा लागतो. तेव्हा माझा प्रयत्न काय होता की आपला मतदारसंघ आहे, गावापासून मी सुरुवात केली आहे. मतदारसंघाचा विकास होण्यासाठी गावाचा जसा केला तसाच मतदारसंघाचा करायचा होता. म्हणून मला प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक घराला जाऊन प्रत्येकाचे आशीर्वाद घ्यायचे होते. पण सांगायचं म्हणजे याच्यामुळे मला असं म्हणजे शक्य वाटत नाही की मी प्रत्येकाच्या घरी पोहोचेन, पण मी जास्तीत जास्त माझे 100% द्यायचा मी प्रयत्न करेन की मी तिकडे पोहोचेन. त्यामुळे कसं होतं आहे की मी तुम्हाला पत्रकार बंधूंनासुद्धा आवाहन करते की तुमच्यामार्फतसुद्धा तुम्ही की माझं जे हे म्हणणं आहे ते माझ्या मतदारांपर्यंत पण पोचवा. मी 100% प्रयत्न करणार आहे, पण मी जिथे नाही पोचेन ना तिथेसुद्धा माझं चिन्ह तुम्ही तुमच्यामार्फत तिथे पोचवा, अशीच मी तुम्हाला विनंती करते.
नक्कीच जो रात्री प्रकार घडलाय म्हणताना त्या प्रकारावर जे कुठल्या सत्ताधारी पक्ष होते की कुठल्या पक्षाचे ते माणसं होती?
नाही, पक्षाचे म्हणजे उमेदवार होते, त्या उमेदवारांचे कार्यकर्ते होते.
महायुतीचे कार्यकर्ते होते.
तुम्ही आताच पोलीस स्टेशनमध्ये एक अर्ज दाखल केले किंवा एक कंप्लेंट दाखल केलेली आहे, यामध्ये नेमकी नावं कोणाची घातलेली आहेत?
हां, अर्ज मी आताच पोलीस स्टेशनला केलेला आहे. यामध्ये नावं आहेत राजू निंबाळकर, स्वप्नील निंबाळकर, सचिन देसाई आणि गोपाळ गवस.
त्याचप्रमाणे यापुढे तुमचा प्रचार असणार आहे, तर या प्रचारासाठी तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन किंवा इतर गोष्टींसाठी तुम्ही मागणी केलेली आहे का?
हो, पोलीस प्रोटेक्शनची मागणी आहेच आमची आणि त्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की आपण पोलीस प्रोटेक्शन देऊ म्हणून. आणि मला असं वाटतं की पोलीससुद्धा हा सगळा प्रकार म्हणजे आजचा जो विषय आहे तो त्यांच्याकडे मी मांडलेला आहे आणि ते पूर्ण निष्पक्षपातीपणे मला दाद देतील अशी मला त्यांच्याकडून एक आशा वाटते.
बोल.
आताच तुम्ही सांगितलं की तुम्हाला धाक दाखवण्याचा प्रयत्न केला, मग आता जर धाक दाखवण्याचा प्रयत्न झाला असेल तर तुम्ही प्रचार नेमका कसा कराल?
नाही, प्रचाराला आता मला कसं माझ्याबरोबर आहेतच माणसं. काल आम्ही फिरत असताना होती काही माणसं माझ्याबरोबर. आता तर अजून बरीच माणसं माझ्याबरोबर येतील, कारण मी आता 10-15 अपक्ष असल्यामुळे माझ्यावर माणसं कमीच असणार आहे. पक्षाची असताना माणसं जास्त असतात त्यांची. मग मी माझी माणसं माझ्याबरोबर असणारच, त्याच्यापेक्षा जास्त जण अजून आमचे जे मतदार आहेत किंवा कार्यकर्ते आहेत ते माझ्याबरोबर नक्कीच येतील. आणि कुठेतरी मी म्हणजे जेवढा प्रचार मी करायला पाहिजे तेवढं माझ्याने होणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. कारण मला ते तेवढं शक्य होणार नाही. कुठेतरी घाबरून मी बाहेर पडणार आहे.
तुम्हाला ज्याने धमकी दिली त्याला असं जाणवलं का की मतदारांचा कौल तुमच्या बाजूने होतो आहे म्हणून त्याने धमकी वगैरे देण्याचा प्रकार केला?
हो, त्याशिवाय हे झालंच नाही ना. कारण ज्यावेळी मी काल पहिल्यांदाच सांगते, काल पहिल्यांदाच मी घराघरात पोचले होते आणि तिथे मतदारांचा कौल मला समजला, तसा त्यांनासुद्धा समजला आहे की मतदारांचा कौल काय आहे ते.
तो
आणि त्यामुळेच त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असणार, म्हणूनच त्यांनी काल हा धमकीचा विषय केला आहे. कारण आचारसंहिता काय असते किंवा कसे सगळ्यांना नियम माहिती असतात, पण त्यांच्या बाबतीत असं झालं की त्यांनी तो विचारसुद्धा केला नाही. म्हणजे एवढे ते डिप्रेशनमध्ये गेले असेल किंवा काही माहिती नाही, पण त्यांनी हा सुद्धा विचार केला नाही की आचारसंहितेचे नियम काही लागू शकतात.
आत्ताच मॅडम साक्षी मॅडम यांनी सांगितलेलं आहे ते अपक्ष आहेत कोनाळमधून. खरं तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होतो. साक्षी मॅडम सुद्धा भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते होते. आम्ही भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि आमच्या दोडामार्ग तालुक्यामध्ये जे आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीचे सभापती प्रत्येक वेळी बसवले, मग मी बसलो, सीमा जंगले बसले, त्याच्यानंतर आमचा महेश गवस बसला आणि आत्ताही आम्हाला भारतीय जनता पार्टीचे सभापती दोडामार्ग तालुक्यामध्ये बसवायचा होता आम्हाला. आणि यासाठी आम्ही प्रयत्न होते. आम्ही आमच्या नेत्यांना पण त्यावेळी सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीत ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या सभापती आम्ही निवडून आणणार आणि जिल्हा परिषदच्या पण 3 पैकी किमान 2 सीट आम्ही निवडून आणणार सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही उमेदवारही निवडले होते. जवळपास उमेदवार फायनल करायचे होते पक्षाकडून, परंतु आम्ही कोंदाळमधून साक्षी देसाई यांच्यासाठी उमेदवारी मागितली होती, तसंच माटणेमधून मागितली होती, जरेमांबरमधून मागितली होती. मी जिल्हा परिषदला मला पक्षाने सांगितलं तू राहा म्हणून सांगितलं होतं. आज आणि आमच्या अगदी मणेरी मतदारसंघातून सुद्धा आम्ही भिसे मॅडमसाठी एकनाथ नाडकर्णी आणि मी मिळून उमेदवारी मागितली होती त्यांच्यासाठी. आज असं प्रकार आहे की मी एकमेव आज पुरुष म्हणून इथं उभा आहे आमच्या ग्रुपमधून, माटणे मतदारसंघातून. आणि माझ्या खाली इथं आमच्या माटणेमध्ये शैलेश सुप्रिया शैलेश नाईक ही उभी आहे, महिला आहे. त्याच्यानंतर दुसरी महिला आहे ती वृषाली प्रकाश गवत, ही झरेबांबरमधनं आहे. तिसरी महिला आहे ती साक्षी देसाई, ही तिसरी महिला आहे. आणि चौथी जिल्हा परिषदला उभी आहे ती आमची सुनीता भिसे मॅडम. हे 4 मॅडम आहेत, महिला आहेत. खरं तर हा असं रात्रीचा जो प्रकार घडला हा घडायला नको पाहिजे होता. आम्ही दोडामार्गच्या राजकारणात कितीतरी वर्ष राजकारणात आहोत, कितीतरी निवडणुका आम्ही बघितल्यात, परंतु महिलांच्या बाबतीत असं घडणं, त्यांना अडवणं आणि त्यांना धमकी देणे हे प्रकार व्हायला नको पाहिजेत. आणि हे असं घडत असताना मला आता भीती वाटायला लागली की ज्या इतर ज्या महिला आहेत त्यासुद्धा आता घाबरायला लागल्यात की आम्हाला उद्या कोण हे दादागिरी करतील का आमच्याशी, म्हणून घाबरायला लागलेत. परंतु मला निवडणूक आयोगाला निश्चितपणाने सांगायचं, निवडणूक अधिकाऱ्यांना, की याच्यावर तुम्ही लक्ष द्या. जे कोणाची दादागिरी करतायत त्याच्या बाबतीत तुम्ही निर्णय काय घ्यायचा तो तुम्ही घ्या. कारण आज साक्षी देसाई मॅडम यांनी तक्रार केलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी आणि पोलीस त्याचा निर्णय घेतील, त्याच्यावर उपयोग हे उपाय करतील. परंतु असं महिलांना धमकावणं हे चुकीचं आहे. निवडणुका खेळीमेळीच्या वातावरणात झाल्या पाहिजेत. निवडणुका 5 दिवसाच्या, 7 दिवसाच्या किंवा 10 दिवसाच्या आत निवडणुका संपतात, परंतु एरवी 5 वर्ष आपण एकत्रच राहतो. आम्ही कितीतरी यापूर्वी सुरेश दळवी साहेब असतील, म्हणजे त्यावेळी कट्टर इथले म्हणजे सत्ताधारी होते त्यावेळी आम्ही त्यांच्या विरोधात लढत होतो, परंतु अशी कधीही परिस्थिती निर्माण झाली नाही की एकमेकाच्या विरोधात लाट्या काट्या काढण्यापर्यंत कधी गेलं नाही. परंतु आत्ता मला वाटतं ही निवडणूक अशीच होणार अशी एकंदरीत वाटायला लागलं. आम्ही कधी कदाचित आम्ही महाराष्ट्रात आहोत की बिहारमध्ये आहोत हे आम्हाला कळत नाही, अशी परिस्थिती निर्माण आता या दोडामार्ग तालुक्यामध्ये झाली. प्रत्येकजण सांगतोय ह्याचं मी राजकीय अस्तित्व संपवणार, त्याचं मी कुटुंब संपवणार, त्याचं मी अजून काय संपवणार, अशा जर धमक्या मिळत असतील तर हे खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मला वाटतं दोडामार्ग तालुक्यातील जनता सुज्ञ आहे. काल कोणीतरी सांगितलं की राजन मापतेकरचं राजकीय अस्तित्व मी संपवणार म्हणून सांगितलं, चॅलेंज करतायत. मी एवढंच सांगतो की माझं राजकीय अस्तित्व हे दोडामार्ग तालुक्यातील जनतेने घडवलेलं आहे आणि माझं ते राजकीय अस्तित्व संपवण्याची जबाबदारी सुद्धा किंवा संपवण्याचं हे सुद्धा दोडामार्ग तालुक्याला अधिकार दोडामार्ग तालुक्यातील जनतेला आहे. त्यामुळे हे जर असे कोण सटरफटर जर बनत असतील की राजकीय अस्तित्व संपवणार, तर त्याने आमच्यासमोर निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे होतं आणि केलं पाहिजे होतं. परंतु हे जर अशा धमक्या देत असतील तर निवडणूक अगदी व्यवस्थित होईल असं आम्हाला वाटत नाही, कारण निश्चितपणाने आज जसं साक्षी देसाईंनी तक्रार केली तशी अजूनही तक्रार निर्माण होत राहतील त्याच्यापुढे. त्यामुळे पोलिसांनी याच्यावर बारीक लक्ष द्यावं असं आम्हाला एवढं मला वाटतं.
साक्षी देसाई यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यावरती या ठिकाणी आरोप केलेला आहे. कुठेतरी सत्तेची मस्ती यामध्ये तुम्हाला दिसते का?
कॅमेरा प्रथमेश पाटकर.
या कृतीमध्ये दिसते का?
नाही, आत्ता एकंदरीत बघितलं सत्तेची मस्ती जी जाणवते एकंदरीत, तर यापूर्वी सुद्धा असेच आपल्याला माहिती आहे की यापूर्वी सुद्धा सुरेशभाई दळवींच्या बाबतीत सुद्धा असाच एक 12-13 वर्षापूर्वी विषय घडला होता, ज्यावेळी सुरेशभाई दळवींची पत्नी पंचायत समितीला कोनाळ मतदारसंघात उभी होती, त्यावेळी असंच रात्री घडलं होतं अचानक सगळं, अगदी रात्री साधारण 1:30-2च्या दरम्यान निवडणुकीच्या आदल्या दिवशी. आणि त्यावेळी खरं तर सांगतो तुम्हाला, मी त्यावेळी भारतीय जनता पार्टीचंच काम करत होतो, परंतु मी माझ्या आयुष्यातलं पहिलं जर मत राष्ट्रवादीला त्यावेळी घातलं, सुरेशभाई त्या पत्नीला त्यावेळी दिलं. मी आजही सांगतो, मी त्यावेळी सांगितलं आजही सांगतो मी, कारण अशा धमक्यांना अशा हे करून जर कोण राजकारण करत असेल तर ते चुकीचं आहे. त्यामुळे अशा धमक्या देणं त्याने थांबवलं पाहिजे. त्यांना जर निवडणूक लढवायची असेल तर त्याने लढा ना, मैत्रीपूर्ण मित्र निवडणूक लढवा ना, खुलेआम निवडणूक लढवा, त्याच्यातनं काय निर्णय येईल तो येईल. यश अपयश, एकट्याला कोणाला तरी यश मिळणार, एकट्याला कोणाला तरी अपयश मिळणार, पण असं वागणं हे फार चुकीचं आहे. ही सगळी पैशाची आणि सत्तेची मस्ती आहे, एवढंच मला म्हणावं लागेल.
आताच
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिलारी नदीकाठी एक अघोरी करण्याचा प्रकार आज निदर्शनास आला. निवडणुकीच्या तोंडावर हा केलेला आहे. नेमकं या संदर्भात आपण काय सांगणार?
नाही, ते आम्ही काय बघितलेलं नाही, कारण तो तिलारीच्या ह्याच्यात यापूर्वी सुद्धा घडलेला आहे. यापूर्वी सुद्धा 2 बकरे तिथं कापून टाकले होते, कोणी 4-5 कोंबडे पण कापून टाकले होते. आता हे घडलेलं मी काय बघितलं नाही, तुम्ही आता सांगताय म्हणून मला माहीत नाही, पण ते काय कोणी केलं मला माहीत नाही. कदाचित असेल कोणाला तरी भीती वाटत असेल म्हणून त्यांनी कोणीतरी केलं असेल.
कोनाळ मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार साक्षी देसाई यांनी आताच राजेंद्र निंबाळकर यांचं नाव घेतलं, जे शिंदे शिवसेनेचे जिल्ह्याचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत आणि ते जर असे महिलांवरती दडपशाहीचा जर वापर करत असतील आणि भाजपा हा महिलांसाठी कायम सन्मान देणारा पक्ष आहे, तर वरिष्ठ यावर काय भूमिका घेतील, आपण काय सांगाल?
नाही, मी काय आता भाजपमध्ये नाही आहे. माझ्यावर काल बंडखोरी आणि माझे 6 वर्षासाठी निलंबन झालेलं आहे, त्यामुळे काय निर्णय घेतील मला माहीत नाही. परंतु युतीच्या नेत्यांनी हा निर्णय बघितला पाहिजे. की जर ते सांगत असतील आम्ही महिलांना सुरक्षा देतो आणि हे सगळ्या गोष्टी सांगत असतील तर या नुसत्या कागदावर आणि पोपटपंची नको द्या. मग तसं असेल तर त्या साक्षी देसाई मॅडमना द्या तुम्ही पोलीस प्रोटेक्शन, किंवा इतर महिलांना द्या पोलीस प्रोटेक्शन. तुम्ही लाडक्या बहिणी म्हणताय म्हणजे लाडक्या बहिणी म्हणून तुम्ही हे करता ना, मतं घेताय ना लाडक्या बहिणी म्हणून. हां, लाडक्या बहिणीवर मतावरच तुम्ही सत्ता मिळवला आतापर्यंत, मग द्या ना त्या महिलांना सन्मान तसा द्या ना तेवढ्या लाडक्या बहिणीला. मग लाडक्या बहिणीवर हा अत्याचार आणि अन्याय काय करता तुम्ही, आणि त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ काय करताय?
स्वप्नील निंबाळकर यांच्या मिसेस कोनाळ मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार म्हणून उभ्या आहेत. त्या जर उद्या निवडून आल्या तर ह्यांची हुकुमशाही वाढेल का काय, याबाबत आपण काय सांगाल?
नाही, ते आता मी काय त्याच्यात सांगू शकत नाही बाबा, कारण तुम्ही बघताय आता त्यांचं असं वागणं चुकीचं वाटतंय मला. तुमच्याच भगिनी आहेत त्या, लक्षात घ्या. तुम्ही त्यांना व्यवस्थित सांगितलं पाहिजे होतं, बाबा असं काय त्यांच्याकडनं काय चुकलं असेल तुम्ही सांगितलं पाहिजे होतं, हे तुमचं चुकतंय म्हणून. हे असं करणं बरोबर नाही ना. हे काय मी बघितलं नाही, त्यांना अडवलं हे मी बघितलं नाही, पण त्याने जे सांगितलं ते सत्य सांगितलं ना शेवटी. ते तर खोटं बोलणार नाही, त्याने काय असं सांगणार आहे सांगा बघू. पण असं बोलणं चुकीचं आहे.
त्याचप्रमाणे काही वर्षापूर्वी आपण बघितलेला होता की दहशतवाद हा प्रत्येक निवडणुकीत दिसायचा किंवा बोलला जायचा, तोच दहशतवाद किंवा ती पार्श्वभूमी आज दोडामार्गच्या या निवडणुकीत दिसते का?
नाही, दहशतवाद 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 करून दीपकभाई 3 वेळा निवडणूक जिंकली दहशतवादावर. पहिले ते राष्ट्रवादीकडनं जिंकले, नंतर दहशतवादावर 2-3 वेळा जिंकले निवडणूक. आता त्यांना हा दहशतवाद दिसत नाही आहे का सांगा बघू. दीपकभाईंना दिसला पाहिजे, त्यांचेच कार्यकर्ते आहेत. हा, त्यांनी बघितलं पाहिजे दहशतवाद काय आहे तो त्यांनी आता.
घे रे, घे रे, 2 मिनिटं.
काय आणि.
गोविंद.